भारत मातेला लिहिलेले एक पत्र मी तुमच्या समोर सादर करीत आहे. प्रिय भारत माता, माझी जन्मभूमी, माझी कर्मभूमी. माते, आजच्या दिवशी तुझी थोरवी गाताना माझे मन अभिमानाने आणि गर्वाने भरून येत आहे. कपाळी तुझी माती लावून मी धन्य झाले आहे. म्हणूनच माझ्या प्रिय आई, तुझ्याशिवाय जगणं हे जगणंच नाही तर मरण आहे. तुझ्याशिवाय जगणं हे जगणंच नाही तर मरण आहे आणि तुझ्यासाठीच हुतात्म्यागत मरणं हेच खरं जगणं आहे, हेच खरं जगणं आहे. म्हणूनच अभिमानाने म्हणतो आम्ही, ओवाळून टाकू आम्ही देव 33 कोटी, फक्त आमच्या मातृभूमीच्या एका नावापोटी, फक्त आमच्या मातृभूमीच्या एका नावापोटी. तुझं भारत हे नाव गौरवाने घेताना मी भारत कन्या आहे याचा मला चैतन्यपूर्ण अभिमान वाटतो, याचा मला चैतन्यपूर्ण अभिमान वाटतो. कवी सुरेश भटांच्या शब्दात सांगायचे झाले तर, घे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्य चंद्र तारे. तुला लाभलेल्या प्राचीन संस्कृती आणि ऐतिहासिक वारशामुळे धन्यता वाटते. तुझी पुण्य पावन पायधूळ मस्तकी धारण केली तर प्रयाग आणि काशी केल्याचे पुण्य लाभेल. हिमालय मलय पर्वतावरून वाहणारे हे शीतल वारे तुझा श्वास आहे असं वाटतं. उत्तरेकडील बर्फाच्छादित चंदेरी चकाकणारी हिमशिखरेही तुझ्याच मस्तकीचे मुकुट भासतात. शेकडो नद्यांमधून वाहणारं हे जल सुद्धा तुझ्याच रक्तवाहिनीतील रुधिर आहे असं वाटतं. म्हणूनच आपले स्वर्गस्थ पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयीजी म्हणतात, भारत जमी का टुकड़ा नहीं, जीता जागता राष्ट्रपुरुष है. हिमालय मस्तक है, कश्मीर किरीट है, पंजाब और बंगाल दो विशाल कंधे हैं, पूर्वी और पश्चिमी घाट दो विशाल जंघाएं है, कन्याकुमारी इसके चरण है, सागर इसके पग पखारता है. यह चंदन की भूमि है, यह अभिनंदन की भूमि है, यह अर्पण की भूमि है, यह तर्पण की भूमि है. इसका कंकर कंकर शंकर है, इसका बिंदु बिंदु गंगा जल है. हम जिएंगे तो इसके लिए, हम मरेंगे तो इसके लिए. प्रत्येक शब्दा शब्दात भारत मातेविषयी प्रेमनिष्ठा ठासून भरलेली आहे. कधी काळी सोन्याचा धूर निघत असायचा, नांगर फिरत असे, पण दृष्ट लागली आहे माझ्या भारत देशाला. उत्तरेकडून परकीयांची आक्रमणे झाली. मोगल आले, इंग्रज आले, पोर्तुगीजही आले. स्वातंत्र्य काळवंडलं, हरपलं, पराधीनता आली. पण तुझ्या पायात पडलेल्या या बेड्यांनी क्रांतीवीर भडकले. स्वातंत्र्य मिळवण्याच्या उर्मीची ठिणगी उडाली आणि वणवा पेटला. छत्रपती शिवाजी, टिपू सुलतान, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, वल्लभभाई, ही यादी खूप मोठी आहे. शूर सेनानींची, स्वातंत्र्य सैनिकांची. हिंसक अहिंसा दोन्ही मार्गांनी स्वातंत्र्य समर लढलं गेलं. तुझ्या पायातल्या शृंखला तोडणार. आणि शेवटी तो दिवस उजाडला. 15 ऑगस्ट 1947 उजाडला तो तुझी रंगीत स्वप्ने घेऊनच, आनंदाची, शांतीची, विकासाची, प्रगतीची, विकासाची, प्रगतीची. आणि आजवर प्रत्येक भारत कन्या आणि भारतपुत्रांनी हे सिद्ध केले आहे, सारे जहां से अच्छा हिंदोस्तान हमारा.